धर्माच्या आधारे राज्यातील वातावरण बिघडवण्याचं काम सुरू आहे सोशल मीडियावर आता सेंट फ्रान्सिस बाबत वादग्रस्त विधान केल्यानं क्रिस्ती समाजाने नाराजी व्यक्त केली या प्रकरणी पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि जो कोण अभिषेक म्हणता एपॉलॉजी मागपू गोईच साहेब म्हणता इंडिव्हिजुला कोण हे हो, उलोव ना ओ कितें बारीकशें ते तकल्यात कोण कित घायलो हा व ते खोबर आई जाल्यार खबर ना की तो कित उलयत तो बट तेन जे कित मुळा वड जे यूज केला मर्डरर म्हणून इट इज हर्टींग ईच एव्हरी इंडिव्हिजल सेंटीमेंट आणि तो होकोत परत कित कोता की झोगडी घालपाक सो त्याने एपोलॉजी मागपूक जाय ही शूड फील सॉरी फॉर वॉट ही एज डन ओके दीस इज नॉट लायक अ स्मॉल थिंग आणि हे आम्ही न्हू हे सगळे जे रिलीजना आहाय तितले बी गोय गो मानताय आउट ऑफ गोवा ऑल्सो आता तू आता एक्सपोजिशना चायतोले जस्ट नॉट गोवन्स फ्रॉम ऑल ओवर द वल्ड आता ते फिलींग आहा फेथ येताय न्हू आता व कोण उंच्या नारलो येता तेजे बद्दल उलयता तेज्या पोले बी तेज बद्दल जाय तोच कित्याक मेळटा आमगे सेंट फ्रांसीस झेवियरेर किती जोड्या आय आेसो तोच सोलो कम वीथ द प्रूफ कम वीथ द एव्हिडंस डिबेट करपा रेडी आय आम, आम सोड तू जे नॉलेजेबल आय तेंकोडे एव्हिडंस आय प्रूफ जूम तुमगे तुमे आय तुम तेका आतां हिंट कोन टोंट कोण कित कितें उलयतय डेट इज हर्टींग एवरी इंडिव्हिजल एन्ड एवरी गोन सो आय हिअ बाय से स्ट्रीक एक्शन हॅज टू बी टेकन अगेन्स्ट दिस मॅन लिटिल नॉलेज इज डेंजरस म्हणता पण ते असे मार बारीक किती बरयता एक लाईन काढून ताचो दुसरोच अर्थ काढत हे तांचं चलना आख्खो कॉन्टेक्स पळयना असले करून गोयकारांमध्ये फूट घालपाक सोदता दुसरे म्हटल्यार गोयच्या सायबाक जो दर्जा दिला गोयच्या सायबाक गोयचं साईड म्हूण आम्ही जो मान दिला त्या मनाकडे तांची आपत्ती असा आम्ही त्यांना सांगू सोदतात तुमक प्रश्न असा लेट्स डिस्कस इट लागीं आमच्या लागी तुमचे असा आसा ते पुरावे हाड पूण लोकांक भडकवून घालपाक फेसबुकचे नाका जाल्ले क्रिटिसिजम करिनाका आम्ही आता ओगे रावचे ना आता वी एफ काम आम्ही आता कंप्लेन फायल केला कंप्लेन फायल केला के आम्ही थोडेच जण आल्यात बिकॉज वी बिलीव इन डेमोक्रेसी वी डोंट बिलीव इन आमकां जाय जाल्यार जायते जायते नांवान जाण एकठांय जातले पूण एकठांय जालेले आमी जण एकठांय पण तांकां उलय आमी सांगला आमी फायल करता फुडें कितें जाता तें मागीर पळोवया आमी सांगता तुमकां पूण गरज असा साहेबच्या ना नावां आख्या आमी रस्ते हाडू तयार असा पण हे गोंयकाराच्या मध्ये सूट घालपाचो जो प्रयत्न केला तो काबार तो बंद जाय तो आम्ही पुढे वचं दिवचे नाग्य फ्रान्सिस शागेराचे विषयी तरी वाईट टिप्पणी करून ट्वीट केला ट्विटरचे गुलामपणा गुलाम, गुलाम जे असले तांकां विकतालो विक्री करतालो असो म्हणून ट्विट घातला हो एकूच ट्वीट न्हू जायते युट्यूब चॅनल आसात जायते लोक असा जे लो सा, गोंयच्या सायबाच्या आड कितें ना कितें उलयतात तो हिंदुवांचं ताणें छल उलयतात जें जे इतिहासप्रमाणे सारकें ना इट इज हिस्टॉरिकली इनएक्युरेट हावे जायती रिसर्च केल्या मायकल बाब आसा हंगर जायते दुसरे इतिहासकार असा तांच्यांनी रिसर्च केल्या इन द होल लाईफ ऑफ सेंट फ्रान्सिस झेवियर वी हॅव नॉट फाउंड एनी इन्सिडंट वे ही हे किल्ड एनिवारी स्पेशली हिंदूज वयल्यान ताणें हिंदुवांक डिफेंड केल्लो असा ताणे एक चिटीन बरोवन धाडलेलें आसा की एक हिंदू आसलो ताचे पासून तो राजा कोडे पुर्तुगालाचे राजा कोडे ताणे मागलें की ताची बरी हें घेवची म्हणून बरी त्याचं कुयदाद घेवचो म्हणून तशेंच असे पुरावे असतात की भागीन फ्रान्सिस श्रावर पैसे एकटाय करून पैसे देऊन जे गुलाम असलेले तांकां सोडवता जे हा किती म्हणत जे टिप्पणी कोत्ता करू जाता सगळ्यांक फ्रिडम ऑफ स्पीच असा पण जी टिप्पणी कोत्ता नो एक पुरावे असू जाय बरे भाषे सोबूत असू जाय त्या पुराव्यांच्या तुम्ही आधारच टिप्पणी करू जे जा जे स्वतः ना ते ने म्हणून आणि लोकांच्या काळजांनी राग भरून हे सारखे न्हू बाय पुटींग हेट्रेड अँड इंस्टिगेटींग पीपल टू हेट दीस पर्सन गोयचं साहेब हू हॅज डन अ लॉट फॉर अज गोवन स्पेशली ताचे चिटिनी जो वाचले न्हू इट इज ही हू फॉट विथ द किंग ऑफ पोर्चुगल दॅट वी गोवन्स बी ट्रीटेड एज इक्वल सिटीजन्स इन पोर्चुगल सर इतर बरे ताणे आमच्या गोयच्या केला केलं आणि जेजूचा प्रेमी तो जेजूचा मोग जो आता तो शिपडायतालो हो दुसऱ्यां वाईट करी नासो तो असलेली टिप्पणी कोता जायती वर्सां झाली एक दोन तीन वर्सांची गजाली न्हू ह हा जाना माझ्या उगडासाक आसा धा वर्षा मायज झाली कोण ना कोण गोच्या साहेबांच्या आड किती ना किती उलय आख्या भारत देशात ते शिपडलेले असा आणि हे भाषे युपीचो लोक पासून सेंट फ्रान्सिस जेव्हियर म्हणजे किती ना किती वाईट उलयतात तर आम्ही सारखी इतिहास तो लोकांना सांगू जे हे आता तरी बॉन जाऊ जाय किंवा ताच्या नावान जो झगड्य जाता जो हेट स्प्रेड जातो धार्मिक भावना दुखवण्याचा कुणालाही अधिकार नसून या गोष्टी रोखण्यासाठी नवीन कायदा अमलात आणण्याची गरज मंत्री श्रीपाद नाईक यांनी व्यक्त केली ज्या खो धर्म असा ज्या खंच्या धर्मिया भावना बुजवार नाही सगळ्यांना आपला धर्म प्रिय असा आणि गोय असे असं की सगळ्या धर्मांनी सारखेच मानतात खंचाच धर्म हे प्रिय म्हणून असे तरेचे विध्वंस करपी लोक लोकांमध्ये फूड घालपी लोक असे जे असतात जाता हे बंद जातं जाय आणि काल तरी आमच्या मायकल बाब असा जे माझी मंत्री आहात आमदार त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की हे जर असं झालं तर लोकांमध्ये जी एक एक एकता एक जी आता पण एकपोट आता तो नृष्ट जातो त्यामुळे असे एक चार लोक करतो पण सपोज समाजाक ते वेटीक देतले बरोबर नाही आणि म्हणून ताण जे मदल्याप्रमाणे निश्चितपणे असे जर घेऊन जो भावना दुखोपासून जे जर कोणाके केले तर आणि शिक्षा आम्ही सहमत असा आणि त्यामुळे हा निश्चितपणे सी एमाकडून उन्हान हा किती तरी एक भय म्हणून म्हणून शिक्षा देऊन कोणी शिक्षेची तरतूद जातली तर निश्चितपणे कमी जातले आणि त्यामुळे हे करत योग्य असे सोशल मीडिया सध्या फ्री सगळ्यांच्या हातीन ये गैरवापर जाता गैर खूप गैरवापर जितक बरं तितक जास्त म्हणजे कंट्रोल तो तो कंट्रोल कायदा भाऊ इथले अपशब्द वापरले वतात सोशल मीडिया यूज जाता ॲक्शन तुमच्या तर्फे एक जाऊ हे दिसतं की येणाऱ्या फुड्यान हे जाऊन जवळ म्हणता वैट शब्द दिवप गरज ना जो किंवा वैट झालं तुमचं निषेध योग्य शब्दात ते मांडपास आणि म्हणून व्हाट शब्द गाळी दिवस कोणाची भावना दुखोव प्रयत्न हे अत्यंत चुकीचे असतात आणि खातीर खात गरमेंटानची पॉलिसी करू दे आणि त्या पॉलिसी पॉलिसी करून ती पॉलिसी सगळ्यांनी मारप त्यांना सांगशिल्ली एकूणच धर्म दोन धर्मामध्ये ते जी आता जाता हे लोक घालतात काही लोक अवघ्या लोक असतात ते घालतात ते बंद